नमस्कार.
नमस्ते.
काय नाव बैलाचं?
शंकर.
गाव कोणतं?
तालुका सांगोला, मेतोडे गावचा सर्जी ग्रुप सांगोला शंकर आहे.
काय सांगा बैलाबद्दल माहिती?
बैल दोन्ही खांदे ठाम पळतो. बैल आता दाताला दुसरा आहे. सहा सहा दोन तीन गोलाल आहेत बैलाचं.
कुठे कुठे मैदान मारलेलं आहे?
मैदान तिकडे पेळगावला एक झालतं, म्हणजे असं यात्रेचे मैदान दोन तीन मारले.
आज कसं वाटतंय? आज काय कसं मैदान काय?
आज लय मोठं मैदान आहे. त्या मैदानात आपलं गावची गाडी घेऊन आलो.
सोबत कोण पळणार आहे?
सोबत आमच्याच शेजारच्या गावचा आहे बजरंग म्हणून.
आता दुसरा आहे आता?
दाताला आता दुसरा आहे.
स्वभावाला कसा आहे बैल?
स्वभावाला शांत आहे, पण आता जरा दात लावल्यापासून मारायला लागला हळूहळू.
मैदानामध्ये कसं पळतोय?
मैदानामध्ये ठाम पळतो. गाडीवर अंगावर गाडी असली तर गाडी क्रॉस होऊ देत नाही.
पब्लिक मध्ये?
दोन्ही खांदे पब्लिक आतनं बाहेर कुठून पाहिजे पळतो.
कोणत्या नावाने गाडी पाहिजे आपली?
पैलवान संदीप देशमुख, सर्जी ग्रुप सांगोला.
नमस्कार.
काय नाव आपलं?
बैजा, वासुदकरांचा, सांगोला वासुद यांचा बैजा, लंपी किंग.
कसं आहे आतापर्यंत कुठे कुठे नंबर वगैरे आले?
काय पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान.
हा, अपेक्षा आहे.
किती वय काय आहे?
वय साधारण एक 8-9 महिने आहे.
याच्याबरोबर कोण पळतं?
त्याच्या बरोबर हे शंकर. हा, सर्जी ग्रुप सांगोला शंकर.
तुला कसं आहे म्हणजे स्वभाव वगैरे?
शांत आहे, जरा तापड आहे. हा.
पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान आहे.
किती फी वगैरे किती भरावी लागते?
11,000 रुपये.
काय सांगाल आपण?
काय नाही.
त्याची प्रॅक्टिस वगैरे कशी घेतो?
चालवाय नेतो आम्ही आणि अधून मधून पाहुणे टाकतो.
उंची आणि यांना खूप कमी आहे, काय वाटतं म्हणजे आता एवढं स्पीड आहे ना?
पण बैलाला स्पीड जात आहे. उंची कमी असली कीर्तिमान, पण मूर्तिमान आहे.
किती लहान पण मूर्ती.
स्पीड चांगला आहे.